नमस्कार, SMR न्यूजमध्ये आपलं स्वागत आहे. IFS बदल्या रखडल्याने वन मंत्रालय चर्चेत. राज्यात IAS आणि IPS अधिकाऱ्यांच्या बदल्या वेगाने होत असताना भारतीय वन सेवा IFS अधिकाऱ्यांच्या बदल्या मात्र अजूनही रखडलेल्या आहेत. सुमारे 50 ते 55 IFS अधिकारी बदलीसाठी पात्र असताना त्यांची फाईल मंत्रालयात कुठे अडकली आहे, याबाबत चर्चा सुरू आहे. बदली समितीची बैठक होऊनही IFS अधिकाऱ्यांना नवीन ठिकाणी पोस्टिंग मिळालेली नाही. नव्या नियुक्त्यांसाठी यादी तयार असूनही ती मुख्यमंत्री कार्यालयात अंतिम मंजुरीसाठी का पाठवली नाही, हे स्पष्ट झालेले नाही. शालेय वर्ष सुरू झाल्यामुळे अनेक अधिकारी कुटुंबासोबत नवीन ठिकाणी स्थायिक होण्याची वाट पाहत आहेत. काही अधिकाऱ्यांनी मंत्रालयात हेलपाटे मारले असून काहींनी थेट वनमंत्री गणेश नाईक यांची भेट घेऊन विनंती केली आहे. या रखडलेल्या बदल्यांमुळे वन मंत्रालय सध्या प्रकाशझोतात आले आहे. शिरीष यांच्या नियुक्तीवरून प्रश्नचिन्ह. दुसरीकडे मुख्यमंत्री कार्यालयाकडून 7 मंत्र्यांच्या खाजगी सचिवांच्या नियुक्तीला अद्याप परवानगी मिळालेली नसताना नवी मुंबई महापालिकेतील शिरीष नामक एक अभियंता वनमंत्र्यांचे खाजगी सचिव म्हणून काम करत आहेत. त्यांची नियुक्ती अद्याप अधिकृत नसतानाही ते मंत्रालय आणि नवी मुंबई महापालिका अशा दोन्ही ठिकाणी काम करत असल्याचे समजते. आज मुख्यमंत्री कार्यालयाकडे फाईल जाण्याचे संकेत. वन विभागातील IFS अधिकाऱ्यांच्या रखडलेल्या बदल्यांची फाईल आज सोमवार 23 जून रोजी मुख्यमंत्री कार्यालयाकडे पाठवली जाण्याची शक्यता आहे. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस हे या आठवड्यात विदेश दौऱ्यावर जात असल्याने त्यांच्या स्वाक्षरीची तातडीने गरज आहे. त्यामुळे वन मंत्रालयात लगबग सुरू आहे. एकूण 50 ते 55 IFS अधिकाऱ्यांच्या बदल्या अपेक्षित आहेत, तर 27 नवीन IFS award प्राप्त DCF अधिकाऱ्यांची मुंबईवारी सुरू आहे. धन्यवाद.